श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या जयंतीनिमित्त स्वामींना आपण असा कोणता नैवेद्य दाखवायचा की जो स्वामींना अतिशय प्रिय आहे, तर त्याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्वामी जयंतीला असे अनेक पदार्थ आपण करत असतो, स्वामींना नैवेद्य म्हणून दाखवत असतो. पण त्या नैवेद्यामध्ये असा एक पदार्थ जो स्वामींना खूप आवडतो तो आवर्जून तुम्हाला करायचा आहे. तो कोणता? तर ते आहेत बेसनाचे लाडू. कारण बेसनाचे लाडू स्वामी समर्थांना खूप आवडतात, म्हणून तुम्ही नैवेद्यामध्ये आवर्जून स्वामींसाठी बेसनाचे लाडू नक्की करावे. पण फक्त बेसनाचेच लाडू करावे का? तर नक्कीच नाही. वरण, भात, भाजी, पोळी सोबतच बेसनाचे लाडू आणि अजून असा कोणता पदार्थ आहे जो स्वामींना आवडतो तर ती म्हणजे पुरणाची पोळी. ते सुद्धा तुम्ही स्वामींसाठी करू शकता. पण एवढे सगळे पदार्थ तुम्ही करू शकत नसाल तर फक्त बेसनाचे लाडू जरी केले तरी चालतील, कारण स्वामींना बेसनाचे लाडू हे फार आवडतात. पण हा नैवेद्य दाखवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की नैवेद्य दाखवताना साडेदहाच्या दरम्यानच हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवल्यानंतर स्वामींची नैवेद्य आरती तुम्हाला त्या दिवशी आवर्जून करायची आहे. शक्य झाल्यास स्वामी समर्थांच्या सेवा केंद्रामध्ये जर का तुम्ही जाऊ शकत असाल तर तिथेसुद्धा आठवड्याभरामध्ये जेवढ्याही सेवा चालतात, जेव्हा साप्ताहिक चालू असतं तेव्हा त्या काळामध्ये तुम्ही नैवेद्य स्वामींसाठी करून नेला तर तो अतिशय उपयुक्त ठरेल. पण सगळ्यांनाच या सात दिवसामध्ये सहभाग घेणे शक्य नसते, म्हणून त्यांनी आवर्जून स्वतःच्या घरीसुद्धा असा नैवेद्य स्वामींसाठी बनवला तरी चालतो. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला तुमच्या घरी असे कोणते पदार्थ करायचे आहे की जे स्वामींना खूप आवडतात याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.